नमस्कार, मी रिया आणि आपलं सोशल चर्चामध्ये सहर्ष स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघ महायुतीसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा ठरलाय, कारण एकीकडं शिवसेना उद्धव ठाकरे गटानं महाविकास आघाडीचा उमेदवार मैदानात उतरवलाय, परंतु महायुतीत ही जागा कोणाला सोडायची याचा तिढा काय अद्यापही सुटताना दिसत नाही. त्याचा वादच सुरू आहे. शिंदे गटाच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांच्यासाठी शिवसेना आग्रही आहे, मात्र गोडसे यांना भाजपचा विरोध आहे. इथं भाजप आणि राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे. या जागेसाठी भाजपचे दिनकर पाटील आग्रही आहेत, मात्र ही जागा राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे आणि राष्ट्रवादीकडून मंत्री Chhagan Bhujbal मैदानात उतरू शकतात. असं असलं तरी मराठा महासंघाचा त्यांच्या उमेदवारीला विरोध आहे. यातून संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर Chhagan Bhujbal यांना उमेदवारी दिली तर मराठा मतांचा फटका बसेल का, महायुतीला त्याचा किती फटका बसू शकतो, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सुरुवातीपासूनच नाशिकची जागा कोणत्याही परिस्थितीत शिंदे गटालाच मिळाली पाहिजे यासाठी मुख्यमंत्री ekanathshinde प्रयत्नशील आहेत. त्यासाठी जोरदार फिल्डिंग त्यांनी लावली. मात्र भाजप कोणत्याही परिस्थितीत नाशिकच्या जागेबद्दल तडजोड करण्यास तयार नाही. मुळात भाजपनेच या जागेवर दावा केला आहे. इथं आधीपासूनच दिनकर पाटील तयारीला लागलेत. मात्र शिवसेना आणि भाजप वादात राष्ट्रवादीला ही जागा सोडण्याचा मार्ग काढल्याचं समोर आलंय. त्यामुळे Chhagan Bhujbal यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे भुजबळांच्या नावाची घोषणा करू शकतात, मात्र मुख्यमंत्री ekanathshinde यांचा ही जागा सोडायला सक्त विरोध आहे. त्यामुळे घोषणा लांबणीवर पडत चालली आहे. मात्र Chhagan Bhujbal हेच नाशिकमधून मैदानात उतरण्याचं जवळपास निश्चित झाल्याचं मानलं जातंय. आता फक्त घोषणा बाकी आहे. असं असलं तरी देखील भुजबळ यांच्या उमेदवारीला सकल मराठा समाजानं कडाडून विरोध केलाय. त्यामुळे भुजबळांना उमेदवारी दिल्यास संघर्ष अटळ असल्याचं बोललं जातंय. भुजबळांना उमेदवारी दिल्यास महायुतीच्या मतविभाजनाचा धोका वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शिवसेनेकडून माघार नाहीच. शिवसेनेकडून नाशिक लोकसभेच्या जागेसाठी प्रचंड आग्रह धरलाय, कारण बऱ्याच जागांवरून शिंदे गटाच्या शिवसेनेच्या विद्यमान खासदारांना माघार घ्यावी लागली आहे. त्यामुळे आधीच शिंदे गटात अस्वस्थता आहे. त्यात नाशिकमध्ये सुद्धा विद्यमान खासदार असताना माघार घेणार नाही अशीच शिवसेनेची भूमिका आहे. त्यामुळे यावरून टोकाचे मतभेद समोर आले आहेत. त्यात राष्ट्रवादीला ही जागा सोडल्यास मोठा विरोध होण्याची शक्यता आहे.
भुजबळांना उमेदवारी दिल्यास 48 मतदारसंघात परिणामी. नाशिकमधून मंत्री Chhagan Bhujbal यांना उमेदवारी देऊन कुणीही पायावर धोंडा मारून घेऊ नये. भाजपचे नेते असं म्हणतात की आम्ही सर्वेच्या आधारे उमेदवार देत असतो, पण भुजबळांचे नाव आल्यानंतर कुणीही त्यांना उमेदवारी द्या असं म्हणणार नाही. त्यातूनच भुजबळांना उमेदवारी दिल्यास त्याचा राज्यातील सर्वच म्हणजे 48 मतदारसंघात परिणाम दिसून येऊ शकतो, असा इशारा सकल मराठा समाजाने दिला आहे. भुजबळ यांना उमेदवारी देऊन महायुती मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळत आहे का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनावेळी भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यासह मराठा समाजावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली. इतर जातींना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम केल्याचा आरोपही सकल मराठा समाजाकडून केला जातोय. त्याबरोबरच ब्राह्मण समाजाबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघातही भुजबळांच्या उमेदवारीबद्दल नाराजी आहेच. त्यामुळे भाजपला आता भुजबळांऐवजी ऐन निवडणुकीच्या तोंडावर दुसरा पर्याय शोधण्याची वेळ आली आहे. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना भुजबळ तसेच डोईजडच वाटतात. ते खासदार झाले तर महायुतीमधील जिल्ह्याचे नेतृत्व त्यांच्याकडेच जाईल आणि ते स्वीकारायला स्थानिक भाजपचे पदाधिकारी सुद्धा तयार नाहीत. त्यामुळे भुजबळांच्या उमेदवारीबद्दल फेरविचार सुरू असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्राम आणि यावर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.